शिवशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं वीर फकीरा फाउंडेशनचे संस्थापक सन्माननीय शरदजी लोखंडे सर यांनी अत्यंत स्तुत्य अशा प्रकारचे जे कार्यक्रम घेतलेले आहेत, त्याबद्दल त्यांना मी मनपूर्वक व्यक्तिशः शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष लोकनेते शिवाजीराजे कांबळे नाना, विचारमंचावर उपस्थित असलेले शंकरदाजी लोखंडे, पोलीस अधिकारी भांगे साहेब, आमचे बंधू LIC zonal club member Kailasji Jadhav साहेब, माजी प्राचार्य भाऊसाहेब कांबळे, DB Kamble sir, doctor Shivajirao Patole, Pramod भैया वसेकर, पत्रकार प्रकाशजी सुरवसे, शिवव्याख्याते माननीय बिभीषणजी रणदिवे, बापूसाहेब खांडेकर सर, विलास पाटोळे, या स्पर्धेचे परीक्षण करणारे तळेकर सर, चव्हाण सर, उपस्थित सर्व मान्यवर, स्पर्धक, बालमित्र, जमलेले सर्व गावकरी, शरदरावांनी ही जयंती अत्यंत स्मरणात राहण्यासारखी साजरी केलेली आहे. आम्ही समाजामध्ये पाहतो नाना, जयंती कोणत्याही महापुरुषाची असो, गर्दी, नाच गाणं, महापुरुषांना विकृत करण्यासाठी समाज एक प्रकारे धडपडतोय असंच वाटायला लागतं. परंतु या ठिकाणी महापुरुषांचे विचार तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा घेऊन राज्यभरात, या जिल्हाभरातून विद्यार्थी आले आणि उत्तम अशा प्रकारचे त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. जसं एखाद्या कुस्त्याच्या मैदानावर कानाचा बजा झालेले लाल पिवळ्या लंगोट घेऊन तगड्या ताकदीचे पैलवान आणि वस्ताद फिरत असतात, तसं या ठिकाणी Talekar sir, Chavan sir, Khandekar sir, Argale sir आणि स्वतः ज्यांनी आयोजित केलेल्या स्पर्धा ते शरदराव, हे सगळे उत्तम असे पट्टीचे वक्ते आहेत.
चांगला वस्ताद असले कुस्त्याचे फड भरवतो, क्रिकेटचा नाद असले क्रिकेटचे मैदान भरवतो, पण ह्या सगळ्या मंडळींना वक्तृत्वाचा नाद असल्यामुळं, विचाराची क्रांती पेरण्याची सगळी ताकद असल्यामुळं, वाणीमध्ये एक वेगळी भक्कम अशी शक्ती असल्यामुळं शिवव्याख्याते आणि व्याख्यानकार बिभीषणजी रणदिवे महाराज सुद्धा या ठिकाणी त्यांना पाचारण केलेलं आहे. म्हणजे इतकं चांगल्या प्रकारचं वातावरण शरदरावांनी या गावामध्ये निर्माण केलेलं आहे. अत्यंत दारिद्र्यामध्ये आमची मेवणे शंकरराव यांनी आपल्या मुलांना घडवलं, वाढवलं, जगवलं. शरदराव आपल्या कामाच्या निमित्तानं पुण्याला गेला, पण पुण्यामध्ये राहून देखील आपल्या गावाशी नाळ जोडावी, आपल्या गावामध्ये काहीतरी भलं व्हावं अशा प्रकारचा विचार घेऊन जाणारा हा तरुण, त्यांना त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. दुसरी अशी महत्वाची गोष्ट आहे, आई बाबाला वृद्धाश्रमात घालवायचे आणि गुरुजी दिसल्यावर त्याचं तोंड चुकवून जाण्याचा हा सध्याचा काळ आहे. गुरुजीला सरांना आता किंमत न देतात विद्यार्थी असे लांबून जातात.